साहेब हो, जरा मागे.
कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचं नाव संपूर्ण सन्मानपूर्वक छत्रपती श्री शिवाजी महाराज विद्यापीठ असं झालं पाहिजे या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे.
रेकॉर्ड टाक, रेकॉर्ड टाक. हा, रेकॉर्ड टाक. हां.
हिंदू जनजागृती समिती, सनातन संस्था आणि सर्व हिंदूवादी संस्था याच्यात सामील आहेत. जिथेही आपल्या श्रद्धास्थानांचा, महापुरुषांचा, महान स्त्रियांचा सन्मान खालावला जात असेल तिथं हिंदूंनी हे सहन न करता आंदोलन केले पाहिजे आणि आपल्या महापुरुषांना, आपल्या महान स्त्रियांना, आपल्या श्रद्धास्थानांना त्यांचा परिपूर्ण सन्मान देण्यासाठी निरंतर प्रयत्नशील राहून शासन प्रशासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत राहिलं पाहिजे. आपल्या पद प्रतिष्ठेचा उपयोग करून हिंदूंच्या अस्मितेचे जे स्थान आहेत, सन्मानाचे, श्रद्धेचे जे स्थान आहेत, अशा सर्व विषयांवर हिंदूंनी एकत्रित व्हावं, सहनशील अजिबात बनू नये, असहिष्णु व्हावं. दुसऱ्याकडून आम्हाला सहिष्णुतेच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. आम्ही धर्मक्षेत्रासाठी, राष्ट्रासाठी, देवदेश धर्मासाठी सदा सर्वदा असहनशील राहिलेलो आहे आणि आपण असहनशीलच राहिलं पाहिजे.
मॅडम जरा आहिले, मॅडम जरा पुढे सरका, एक सरका पुढं.
धर्मगुरू असल्या कारणाने धर्मादेशपूर्वक सगळ्या हिंदूंना मी आवाहन करतो, श्रद्धास्थानांचा अपमान अजिबात सहन करू नका, महापुरुषांचा, महान स्त्रियांचा अपमान बिलकुल सहन करू नका. संघर्षशील व्हा, असहनशील व्हा आणि हिंदू राष्ट्र स्थापनेसाठी प्रयत्नशील होऊन हिंदू राष्ट्राची स्थापना करून घ्या. जय श्रीराम.